भाजपा नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये पुणे येथे भाजपाचा राज्यस्तरीय मेळावा संपन्न झाला. विधानसभा निवडणूक तयारीचा आढावा घेण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या या मेळाव्यातून अमित शहा यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. या मेळाव्यातून अमित शहा यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. पवार हे भ्रष्टाचाराचे सरदार असल्याचं त्यांनी म्हटलं. तर अमित शहा यांच्या टीकेवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमधून काय प्रतिक्रिया उमटणार याविषयी उत्सुकता असतानाच राष्ट्रवादीचे नेते आणि राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेल्या प्रतिक्रियेनं सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं आहे. तथ्य असल्याशिवाय अमित शहा बोलणार नाहीत असं मुंडे यांनी म्हटलं आहे. अमित शहा यांनी शरद पवारांवर केलेल्या टीकेबाबत पत्रकारांनी प्रश्न विचारल्यानंतर धनंजय मुंडे यांनी शहा यांनी एखादं वक्तव्य केल्यानंतर त्यावर मी बोलणं योग्य नाही, मात्र तथ्य असल्याशिवाय ते बोलणार नाहीत अशा शब्दात धनंजय मुंडे यांनी अप्रत्यक्षरित्या पवारांवर निशाणा साधला आहे. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी साई दरबार येत साई समाधीचं मनोभावे दर्शन घेतलं. गेल्या अनेक वर्षानंतर धनंजय मुंडे साई दर्शनाला आले होते. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे हे माझे राजकीय गुरु आहेत, मात्र अजित पवार यांनी मला अतिशय कठीण प्रसंगात राजकीय आधार दिला. गुरु आणि मोठे बंधू म्हणून अजितदादांनी मला इथपर्यंत पोहोचवलं, त्यामुळे माझे खरे गुरु अजित पवारच आहेत असंही त्यांनी म्हटलंय. तर स्वबळाच्या चर्चा फक्त माध्यमांमध्ये असून महायुतीमधील कोणताही पक्ष स्वबळावर निवडणूक लढवणार नाही. आम्ही एकत्र लढणार यामध्ये तिळमात्र शंका नाही. भाजप त्यांच्या जागासंदर्भात निर्णय घेईल असंही मुंडे यांनी म्हटलं आहे. तर विशालगडाच्या प्रकरणानंतर शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी कोणतंही वक्तव्य केलं नाही. उद्धव ठाकरे धारावी संदर्भात अनेक आरोप करतात. धारावी अडाणींच्या खिशामध्ये घालण्याचा प्रयत्न महायुती करते असा आरोप त्यांनी केला. तुम्ही मुख्यमंत्री असताना शेकलिन नावाच्या कंपनीला तुम्हीच काम दिलं होतं, ते रद्द कुणाच्या काळामध्ये झालं आणि अडाणींना दिलं याचा अभ्यास माध्यमांनी करावा. धारावीच्या पूर्वीच्या टेंडर प्रक्रियेबाबत उद्धव ठाकरेंनी उत्तर द्यावं. आमचा उपयोग फक्त लोकसभेसाठी केला आणि वाऱ्यावर सोडलं, ते आता मुस्लिम समाजच म्हणतोय असंही त्यांनी म्हटलंय.
मी सर्वप्रथम आज बऱ्याच वर्षानंतर गुरुपौर्णिमेला शिर्डीच्या साईबाबांचं दर्शन घ्यायला आलो आहे आणि शिर्डीच्या साईबाबांचं दर्शन हे अध्यात्मातलं झालं. काल संध्याकाळी काही कारणास्तव भगवान गडाला सुद्धा गेलो होतो, तिथेही भगवान बाबांच्या चरणी नतमस्तक झालो होतो. आज माझे जे खरे राजकीय गुरु ते स्वर्गीय मुंडे साहेब, जे आज हयात नाही आहेत, पण अतिशय कठीण प्रसंगामध्ये गुरु म्हणूनही मोठे बंधू म्हणूनही ज्यांनी मला राजकीय आधार दिला आणि आज इथपर्यंत पोहोचवलं की चार माध्यमं येऊन माझी या ठिकाणी बाईट घेतात.
ते खरे माझे गुरु आदरणीय अजितदादा पवार साहेबाच, आणि आज त्यांच्याशी फोनवरती बोलणं होईल आणि त्यांचाही या ठिकाणी आशीर्वाद घेईल. असे अनेक मान्यवर आहेत ज्यांनी माझ्या जीवनामध्ये गुरु होऊन काम केलेलं आहे. पण म्हणतो ना की आपल्याला ज्यावेळेस गुरु म्हणलं की आपण पुढे काम करत राहायचं, मागं वळूनही बघायचं नाही, गुरु आहे मागे. असं एकंदर जर राजकीय प्रवासात आत्ता विचारलं तर नक्कीच अजितदादा.
दुसरा प्रश्न की आज अमित शहा पुण्याच्या दौऱ्यावर होते, भाजपची एक बैठक झाली राज्यस्तरीय, कुठेतरी स्वबळाची तयारी प्रत्येक पक्ष करताना दिसतोय, काय वाटतंय तुम्हाला?
नाही, मूळतः असं हे तुमचं माध्यमांचं म्हणणं आहे की स्वबळावरती या ठिकाणी प्रयत्न करताय. इथे कुणीही स्वबळाचा प्रयत्न करत नाही, कुणीही स्वबळावर निवडणूक लढवणं असं महायुतीतल्या कुठल्याही घटक पक्षांनी बोललेलं नाही. महायुती हे भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र येऊन लढणार, यात कुणाच्या मनातील मात्र शंका यायची कारण नाही. भारतीय जनता पार्टी त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं निवडणुकीच्या अगोदर त्या त्या मतदारसंघातलं संघटन, त्या त्या मतदारसंघातली राजकीय ताकद, त्या त्या मतदारसंघामध्ये लोकसभेमध्ये आलेली लीड, या सर्व गोष्टीचा समक्ष विचार करून त्या ठिकाणी काही त्यांच्या जागेवरती निर्णय घेईल. पण आपल्याला अगदी निश्चिंत होण्यासारखं सांगतो की आम्ही मात्र महायुती म्हणून निवडणूक लढणार आहोत.
आज अमित शहांनी आज सांगितलं की औरंगजेब
अमित शहा म्हणले की उद्धव ठाकरे जे आहेत ते औरंगजेब फॅन क्लबचे अध्यक्ष आहेत.
नाही, आता हे बघा, या अगोदरही अमित शहा साहेबांनी त्या ठिकाणी स्टेटमेंट अशा पद्धतीचं केलं, पण कदाचित आज मी जे काही सोशल मीडियावर माध्यमावर पाहतोय, आपल्या वाहिन्यांनी याची बातमी केली का नाही माहीत नाही, पण अनेक आज आमचे मुस्लिम बांधव याकडे डोळे उघडून बघत होते, कान ऐकून कान तटारून होते की कुठंतरी विशालगडच्या प्रकरणानंतर माननीय शरद पवार साहेबांची आणि माननीय उद्धव ठाकरेंचं काहीतरी स्टेटमेंट या ठिकाणी येईल, पण ते स्टेटमेंट तर आलंच नाही.
नेते आहेत.
याचा अर्थ असा आहे, याचे दोन्ही अर्थ काढले जातात, पण माझं असं स्पष्ट म्हणणं आहे की अनेक आता उद्धव ठाकरे निघाले, वेगवेगळे आरोप करतायत. त्यांनी काल परवा एक आरोप केला की ते म्हणले धारावीची अख्खी चाळ ही अडाणींच्या घशात घालण्याचा प्रयत्न महायुतीच्या सरकारकडनं केला जातो आहे. मला त्यांना स्मरणात आणून द्यायचं आहे की ज्यावेळेस आपण मुख्यमंत्री झालात काही दिवसानंतरच शेकलिंग नावाच्या कंपनीला, जे की अबुधाबीच्या राजाची कंपनी होती, त्यांना धारावीचं हे पूर्ण काम रिडेव्हलपमेंटचं मिळालं होतं. ते कॅन्सल कुणाच्या काळात झालं आणि पुन्हा हे टेंडर कुणी काढलं आणि कुणी अदानीला दिलं हे सुद्धा माध्यमांनी केलं पाहिजे. जर्नलिझम आहे ना, तुमचं काम आहे, तुम्ही हे शोधलं पाहिजे. मी जबाबदारीपूर्वक सांगतो की ही पूर्ण टेंडर प्रक्रिया ही माननीय उद्धव ठाकरे राज्याचे मुख्यमंत्री असताना झालेली आहे. त्याचं उत्तर अगोदर द्यावं. धारावीच्या प्रत्येक तिथं राहणाऱ्या व्यक्तीला अतिशय चांगलं जीवन जगण्यासाठी चांगल्या वसाहती निर्माण करणं हे महायुती सरकारचा प्रयत्न आहे.
वोट बँकेसाठी मुस्लिमांना जवळ केलं जातं असं म्हणतात.
एक लक्षात घ्या, आता मुस्लिम समाजच हे म्हणू लागलाय की आमचा उपयोग हे फक्त लोकसभेपर्यंत करून घेतला, आता आम्हाला वाऱ्यावर सोडून दिला.
शेवटचा प्रश्न, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे नंतर ज्या पक्षात तुम्ही गेले ते शरद पवार ज्येष्ठ नेते राष्ट्रवादीचे होते.
शरद पवार हे.
आज अमित शहानी बोलताना भ्रष्टाचाराचे सरदार म्हणून शरद पवार आहेत असं वक्तव्य केलंय, काय वाटतंय तुम्हाला?
मला त्या बाबतीमध्ये आत्ता या क्षणी काही बोलायचं नाही आहे. आता अमित शहा साहेब बोलल्यानंतर त्याचं मी उत्तर देणं हे तितकं योग्यसं वाटत नाही.
पण तुम्ही पवार साहेबांबरोबर अनेक वर्ष काम केलंय, कसं पाहता या वक्तव्याकडे?
म्हणजे अमित शहा जे बोलतात त्यात काहीतरी तथ्य असल्याशिवाय ते बोलणार नाही, तेवढंच आहे.
Thank you sir. Visual घे सचिन.
बैठ. Bureau report, S9 media, Shirdi.